I I I I हे देवा, आता काय करू?
शिरपतराव,
हो, कोण आहे?
ओ शिरपतराव, अरे हे तुला का गरड लागलं?
आ आ आ आता नाही.
हा, ते लयच गरम झालं रे.
नो गॅरंटी माझ्या, नो गॅरंटी.
हा, का बरं?
कमरा भाऊ खाली जीव गेला टोटल.
हा, हालत नाही का? हालून पाहू का? हालून राहिलं आता
ते रिकामं आलं तर भरेल, नाही हल्लं तर.
नाही काय घाबरू नको.
हां
थंडी ताप आला, ते तापामुळे बरं राहिलं काही काही. तर आम्ही आहे ना ते डॉक्टरांना कॉल करतो.
हां
नवीन डॉक्टर येईल,
हां
नवीन डॉक्टर येईल, कॉल करतो, थांब.
डॉक्टर आहे का?
हो,
डॉक्टरला लय सोय मला गुन्हा ते आला.
हा डॉक्टरीने डॉक्टरीने लय भारी आहे.
हा का? किती वयाची?
हा, आपल्या आपल्या जोगतीची एकदम.
किती वय आहे? हा का?
हा
अरे बोलव ना चंडाला लवकर.
हा, लगेच बोलतो.
कळले का नाही ना खाली?
हॅलो,
आई आई
हॅलो.
हा चंपा डॉक्टर आहे ना?
हो हो, बोला.
हा मॅडम ऐका ना, माझा जोडीदार आहे ना, त्याची लय तब्येत सिरियस झाली हो.
बर.
जाईन करायन म्हणा.
हा, अनुसार जाऊ का राहू ये?
अ, काय बोलताय?
हा, तर तुम्ही एक काम करा, चालू चालू येऊन आहे ना चक्कर मारून जा.
हां.
समा.
अ, माझं इमर्जन्सी व्हिजिट लागेल हां.
ओ अहो घ्या, तुम्हाला काय चार्ज घ्यायचे घ्या.
समा, तिला म्हणा
हा
बरं.
तू दोन अडीच किलोमीटर वर गेलाय तो.
ऐका ना, तो फार दोन अडीच किलोमीटर वर गेलाय, त्याला खाली आणायचंय पुन्हा.
काय दोन अडीच किलोमीटर वर?
हा बरं तुम्ही या, तुम्हाला काय द्यायचे ते देऊन टाकू, काय टेन्शन नाही घेऊ.
बरं बरं, ठीक आहे, मला ॲड्रेस मेसेज करा.
हा तुम्हाला टाकून देतो व्हॉट्सअपला, चालतं. बरं का शिरपतराव, काय टेन्शन घेऊ नको.
हा.
बाय आले ना तर पाय तुला एका झटक्यात हात लावतच नीट करते बघ.
काय? ते ना समा, कमरा खाली जेवण नाही.
हा, जीवन राहिला का तिला आपण हात लावायला लावू ना.
वर आहे किल्लर आहे वर. हा, झालं झालं.
हा हा मग काय, अरे लय गुण आवड तिचा आला, तिचा लय गुण अवघड आहे.
हा, कोणाला कोणाला कोणाला
अरे जेव्हा त्या रम्याला हात लावला, रम्या एक पायानं लोळा झाला होता, उड्या मारला रम्या उड्या.
हा हा रमेश झालं का ताट झालं?
अरे बाप रे, विचारूच नको, हात त्याचे सरवून गेले.
हा का?
पहिला नुसता खुळा होता, नुसतं उड्या मारायला लागला माहिती का गडी.
सगळं ताट झालं.
हा असा टाईट झाला ना, म्हणजे त्या डॉक्टरनी.
हा
एक्सक्यूज मी, श्रीपतरावचं घर हे?
अरे बापरे, हो हो या या या, ओळखलं ओळखलं तुम्हाला, ओळखलं ओळखलं.
ओळखलं का? नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, न- नमस्कार.
हा
नाही त्यांना का नमस्कार नका घालू तुम्ही, नीट करा फक्त.
कोण आहे कोण आहे?
डॉक्टरने आले ना.
साडेतीन किलोमीटर जायले वर.
तुम्ही अ, थोडं इकडे माझ्याकडे येणार का?
येऊ ना.
हम्म,
अहो एवढं जवळ नका येऊ. ओ अ, अहो तुमचा हा पेशंट म्हणजे अ, तसा शुद्धीत आहे ना?
मस्त आहे मस्त आहे. अहो तो आहे ना ताप आला जास्त, लय बरं राहिला कायच्या काही.
बर, सरळ झोपा, हा- हात खाली घ्या.
हं ऐका ना, हो मॅडम ऐका ना, तू जर थोडा काही बोलला तर नाराज नको बरं का. त्याच्या वतीने मी पहिलेच माफी मागवतो, कारण ताप येईल तो जास्त, तापात तो काही बी म्हणून राहिला, तो मला ओळखायला तयार नाही.
अ,
पण आता पाहतो मी काय करतील तर पा.
बरं, त्यांनी काय खाल्लं पिल्लंय का?
खालेलचं नाही सांगतात, पण पियलचा वास येत होता बा.
हं.
प्यायचं वाशीत होतं का?
हा, मासे बंद बंद करून राहिले ना.
शी, मी मास्क पण नाही आणला मी आज.
हं?
समा नाही.
हं? आहे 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 आहे.
अ- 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 ऐकता अ, श्रीपद,
कुठं डॉक्टर?
हं?
मी मी डॉक्टर चंपा आहे.
तीन पप्पाया खाल्ले मी,
पपया
हो
त्यामुळं ना गरम पडलं पोटात.
पोटात गरम.
हा
आपण एकदा तुम्हाला पहिले चेक करूया. हा अ, हा, हे त्यांचा मोबाईल राहू दे इथे.
हां.
वरती नाही मॅडम, ते म्हणे पोटाच्या खाली त्रास हो राहिला.
मग अहो हो, पण पहिले मला अ, अहो, अहो, काय करताय तुम्ही? असंच राहू दे, असंच राहू दे.
पॅन्ट काढ लावू का?
नाही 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 नाही, पॅन्ट नाही काढायची आहे.
नाही का? बरं शिरपतराव, नाही नाही ते खाली कर, पॅन्टची काय गरज नाही काढायची.
अहो पॅन्ट नका काढू हो. हा, मी पहिले एक नॉर्मल चेकअप करून घेते अगोदर, ठीक आहे.
हम्म.
कोणी कोण काय मागं पुढं
अ, लांब श्वास घ्या. अहो असं काय करताय? पोट नाही वर करायचंय, नॉर्मल घ्या.
तुम्हाला
लांब श्वास घ्या.
ये ना गोष्ट शिरपतराव, हे दाबून धरू का असं?
हा, इकडून घ्या. काय? नाही नाही नाही, नाही पाय नका दाबून धरू.
या मांड्या दाबून धरू, पाय असं दाबून धरू. तो पाय उचलून राहिला ना मध्ये.
अ, नाही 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 अ, अ, ठीक आहे. अ,
दिवस नाही जाईल मग.
दिवस? अहो दिवस नाहीये.
म्हणलं आज उजड आहे असं.
अ, हा.
मासे उचलू का मी? तुम्ही असंच करू राहिले ना, मी उचलतो थांबा.
ते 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 पाठी पहा, त्याने उचका माशा.
नाही नाही, म्हणलं आज दिवस जाईल नाही, आज उजड आहे अजून.
हा हा का? हा हा
अहो प- दिवस नाही गे- जाणार मला माहिती आहे.
हां
मला असं वाटतं ह्यांचा ताप आहे ना डोक्यामध्ये गेलेला आहे. अहो मला कुठे हवा घालताय?
हा का? अच्छा हा इकडे इकडे. हा
पेशंटला घाला हो. अ, डोळे उघडा.
हां.
अहो डोळे काय मारतात हे मला?
आपण मग तुम्ही आता एकच उघडायला लावला ना, मग ते एकच उघडतील ना.
अ, डोळा, दोन्ही डोळे उघड्या.
हा दोन्ही उघडे करा. बरं त्याचे डोळे उघडे का बंद ते कळत नाही.
ओ, उघडे करा. असे काय बघतात हे एकदम?
अहो, ताप आलेला आहे तुम्हाला सांगितलं ना मॅडम मी पहिले.
जीभ बाहेर काढा.
हं?
अहो नॉर्मल बाहेर काढायची आहे फक्त दी जीभ तुमची. हा बस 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 बस.
एवढीच
मी अ, आतमध्ये टाका हो जीभ.
जी आता मध्ये की शिरपतराव काम चालक मध्ये घेऊन टाकायची.
हा अ, बरं अ, आता तुम्हाला अ, काही डोकं वगैरे तुमचं दुखतंय का? बरं पल्स बघू दे मला.
मॅडम असं काही करा ना.
पल्स तर फास्ट आहे त्यांचा खूप.
हो मॅडम असं काही करा ना, तो असा जागेवर टाईट झाला पाहिजे, म्हणजे असा उभून उठून उभा राहायला टाईट झाला पाहिजे, असं उभा राहायला उभा राहायला पाहिजे जागेवरती.
हम्म. हा, म्हणजे स्ट्रॉंग स्ट्रॉंग हो ना.
तुम्ही पैसे ना पहिले दोन चारशे वाढेल घ्या, पैसे नका टेन्शन घेऊ.
हा, अ, बरं अ, अ, तुम्हाला अजून काय काय त्रास होतोय?
मग तुम्हाला सांगू डॉक्टर, पंधरा दिवस झाले मा व्हायना अजून.
हा काय
रिपेल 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 मी रिपेल व्हायना.
शिरपतराव या बाय, तू अजिबात लाजू नको, तेच नाही सगळं सगळं
रिपेअर?
हां.
सांग. हम्म
मला सांगा, तुमचे रक्त चाचणी झाली आहे का? रक्त रक्त चाचणी झाले का? टेस्ट केली का रक्ताची?
डासाने काढ राहत रक्त.
अहो डासने नाही बोलत, कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन कुठल्या क्लिनिकमध्ये जाऊन काही टेस्ट केले का यांची?
गेलतो, तिने मला टेसन नाही केली आणि मला गोळ्या नाही दिल्या, सुई नाही मारली, सुई सुईला घेऊन पळालो मी.
आज तू दवाखान्यात जात नाही, त्याला काहीच राहत नाही. हा लय घाबरत
अहो मग सुईला तुम्ही घाबरून पळणार तर मग बरं कसं होणार तुम्ही मला सांगा.
अहो सुई केवढी पाहिजे एवढी सुई,
अहो एवढी नसते हो. हे तुमचा मित्र आहे का हा?
ते दाम नाही एवढी जाड सुई होती.
मित्र आहे हो, लय लय जीवलग मित्र आहे.
अहो मग त्यांना मोठ्या हॉस्पिटलला तुम्ही काय घेऊन गेले, इथे का त्यांना असं पडत ठेवलं?
नका मोठ्याला बस मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेले, मोठ्या इंजेक्शन राहते.
हा घेतील किडण्या काढून त्याच्यावाल्या,
अहो तुमची ना डॉक्टरांबद्दलची व्याख्या तुमची चुकीची, असं नाही होत कधी.
काय भरोसा नाही. अहो काहीच भरोसा नाही त्यांचा.
किडनी काढणं म्हणजे काय, काही खाऊ काढणं आहे का?
अहो काढले आता परवा दोन चार दिवसापूर्वी पेपरमध्ये होता पा, पेशंट काय करत करायला गेलं डॉक्टरने किडण्या काढून घेतले त्याच्या.
अहो ते बोगस डॉक्टर होते म्हणून.
हा मग ते बोगस नाही मग.
हो बाई बाई आधी करा ना मग बोला.
काय करू?
मग करा इलाज करा बा असं
उपचार करा.
बरं तुम्ही ह्या साईडला त्यांचे एकदा पा- पाय चेक करते.
असं पाय उचलू वरती, तुम्ही उचलताय का?
नाही नाही नाही, मी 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 उचलते, हा मी उचलते.
उचला मग.
तुम्ही ह्या साईडने या.
तुम्ही येऊ का?
हा जरा इकडे या, जरा या इकडे, सरका इकडे, सरका इकडे, सरका अजून अजून.
हा
Very good very good. बरं
शिरपतराव असं हलवल्यासारखं वाटू राहिले काही?
अहो काय झालं? मी मी
हाय बा, म्हणजे याचा अर्थ हाय थोडस जीव आहे एका पायात, हा एका पायात आहे.
हा हाय हाय, पायामध्ये जीव आहे.
हा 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 आहे का?
पाय खाली ठेवा, पाय खाली.
आता मॅडम दोन्ही पायात आहे ना, आता पायाच्या वरती जीव आहे का?
हा
पहा बरं. हा आहे ना, थोडं अजून वरती,
अजून वरती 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 कुठे सरकत सरकत येऊ?
म्हणजे वरती वरती सारखं द्या ना. अहो म्हणजे तुम्ही आता पायाकडून धरलं ना, आता वरती वरती.
समा समा तुला बाहेर आले ना बरोबर किलर होत चाललं बरं का.
हा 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 तुम्ही हात हा त्या बा हा
हा ना बरोबर आहे. आ
हल्ला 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 शिरपतराव हल्ला. हा पाहत बोललो तो शिरपतराव पाहत पहा बरं अजून पहा बरं, थोडं वरती हलवा बरं.
बापरे, हे प्यालेत काय?
हा आता अजून थोडं वरती
अजून वरती कुठे हो?
वरती तुम्ही कमरेकडे या ना हळू.
अहो नाही हो, मी लेडीज डॉक्टर आहे मी. तू तू
हो तसं नाही म्हणत मी, तुम्ही कसं आता पायाला खालून वरती करता आले.
समा बाय ना हात लावला लावला ना टाईटच झाली
हा हा ना
काय?
हात पाय माझे.
हात पाय हात पाय माझी माझी हे द्या, पेटी द्या.
<laughs> बघा बोललो होतो ना शिरपतराव डॉक्टर लय भारी म्हणून.
आता बघू डोळे तुमचे.
हा
तो बघू. व्हेरी गुड व्हेरी गुड. जीभ दाखवा. Very good very good. हा शिकला शिकला.
शिकला ना शिरपतराव,
हा आता जरा एकदा आपण तुमच्या हृदयाचे जीभ आतमध्ये टाका, हे करा, बंद करा तोंड, तोंड बंद करा.
म्हणजे आतमध्ये घेऊन टाकला शिरपतराव, बोलायला मोकळा होशील ना.
अहो अहो तोंड बंद करा शिरपतराव, इंजेक्शन देणार नाही का मी तुम्हाला बघा.
थांबा थांबा, हा गेली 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 बा, गेली
हा
काय होतं बा बाहेर निघत नाही, बाहेर निघत जात जात नाही.
गेली. हा हा
आपण तुम्हाला आहे ना चेक करूया आता. श्वास घ्या, बरोबर आहे. अ, सोडा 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 सोडा.
नाही, वरूनच घ्यायचं, खालून नाही घ्यायचं, वरच्या वर घ्यायचं फक्त.
हा, परत श्वास घ्या.
तुला खोलवर घेऊन राहिला.
आ- आओ आओ, असं उठतंय कशाला तुम्ही असं?
खालून नाही, वरच्या घे. तो आहे ना जास्त श्वास घ्यायला लागला.
नाही नाही, अ, लांब श्वास नसतो कधी घ्यायचा श्रीपतराव.
हा
असं की नाही, रेग्युलर असं डीप ब्रीथ घ्यायचं,
हा नाही ते त्याचं कसं थोडस तापामुळे थोडस डोकं काम नाही देत ना.
असं घ्यायचं. हा अ, हा, काही काही हरकत नाही, मी समजू शकते पेशंटची कंडिशन.
हा
परत घ्या. अहो तिकडे करा हो तोंड.
हा.
हा, हा, परत श्वास घ्या.
शिरपतराव इकडे बघ, इकडे बघ. नाही, पप्पी नाही घ्यायला लावली श्वास. नाही नाही, पप्पी नाही घ्यायची.
अहो प- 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 काय?
म्हणजे माझी पप्पी घ्यायला वालत होतं, त्याला म्हणलं पप्पी नको घेऊ.
अहो पप्पी नाही घ्यायची शिरपतराव असं.
हा हम्म हा ते बघ, ते बघ बघ हा हा हा
बाई, ओ बाई, पटापट आवरा, मला निजू द्या,
हा
अशी आहे बघ त्या
अ, काय नाही तुझ्या आ- आता एकदा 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 अ, लांब श्वास घ्या.
मला निजू द्या म्हणलं.
अशी छाती पुढे का ना मॅडम सर.
अ, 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 अहो माझ्यासारखी अ,
हा अहो म्हणजे असं छाती फुगवायची ना. हा नाही जास्त नाही, जास्त नाही.
हे बघा. अ, अ, अहो अहो सो- अ, अहो सोडा सोडा सोडा.
हा हा हळू हळू हळू, वरती जाशील, वरती जाशील.
अहो शिरपतराव,
अरे हळू हळू.
अहो यांना झालंय काय? ओ ओ ओ शिरपतराव, आता हा बरे आहे, आता बरे आहे तुम्ही.
हा हा बरं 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 बरं
अ, बरं, अ, मी काय बोलत होते, अ, मी तुम्हाला काही
बरं मॅडम, ते सगळ्यात मोठा प्रश्न विचारा. तो म्हणे माझं पाय खालून काम देत नाही, काम देऊ राहिला सगळं कमराच्या खाली.
अ, पण अ, त्यांचे तळपायाला सेन्सेशन is very nice.
अच्छा
मॅडम, इडून खाली केले रे,
हा हा
हा
इथून वर केले रे, मधला भाग काम देत ना हा मला.
हा आता कसं काय करायचं?
अ, आपण एक काम करूया, आपण तुमचा एक एक्सरे करून घेऊया. एक्सरे करून घेऊया आपण तुमचा एक.
एक्सरे होतो का मधल्या भागाचा?
हा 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 असं मधल्या भागाचा, प- पोटाचा, अ, पोटाचा एक्सरे हा होणार, पण तुम्हाला सोनोग्राफी करावी लागेल उद्या सकाळी, काहीही न खाता पिता.
म्हणजे हा मधला भाग एवढा सोनोग्राफी ते ते गरोदर बायांचे करता ना?
नाही हो, सगळे लोक करतात, पण तुम्हाला उपाशीपोटी करावी लागेल.
हा
हा अ,
हा, उपास पोट नाही करते ना, मला
का?
जमत नाही ना त्याला.
एनर्जी येत नाही.
हम्म
अहो पण ते नियम आहे तसा तसा. अ, हो हो.
हो बघा.
अ, हा आता हे बघा, अ, त- हे तुम्हाला दुखणं तुमचं याने कमी होईल.
हम्म. हम्म.
अ, सकाळ दुपार संध्याकाळ त्या अ, घेऊन टाका. अ, आणि हे जे हातपाय तुमचे जे दुखतायत, ठीक आहे, अ, आणि ताप, हे सगळे ह्याने तुमचं कमी होईल.
बरं मी काय म्हणतो, हे झालं कामाची गोळी
हा
हम्म.
आ म्हणजे नीट व्हायची.
कामाचे हा, आ,
आणि बाई आहे की नाही गोळी द्या ना मला पावर इच्छी.
कसली गोळी? काय? अ, अहो
म्हणजे असं शरीर ताकद आली पाहिजे शरीरामध्ये, असं ताकद आली पाहिजे.
घ्या
अ, आता ते ते आता माझ्याकडे ग्लुकॉन डी नाही आहे, तुम्ही नॉर्मली ग्लुकॉन डी घेऊ शकता. It's no any problem.
हो मॅडम, लय तकलीफ झाली हो. आजकाल त्याला काहीच करता नाही हो राहिलं.
काहीच करता नाही येऊ लागलं म्हणजे अ, काम धंदा अ, मन
म्हणजे असं कामधंदा मन लागत नाही. हा हा
एवढं झालं, एवढं मॅडम, एवढं झालं, एवढं
काय काय काय?
अ, हे गावची लोक पण ना खरंच.
सांगू का नको?
हा सांग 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 सांग.
काय काय काय
एवढं झाड झालं मुळ्यास
काय मूळव्याध?
हा बघा ते लाजू राहिला ना, मी त्याला सांगितलं लाजू म्हणून.
अहो मग मी मगापासून इथे आले तेव्हा मला सांगायचं होतं की तुम्हाला मूळ व्याधीचा त्रास. अहो, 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 का- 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 अहो, काय करायला लागले?
अरे शिरपतराव,
पाहून गेलं बॅट बॅट लाव, बॅट
अहो, पाहून घ्या. अहो अहो अहो, काय चाललंय यांचं?
शिरपतराव, अरे तिला काय पाहता येईल, लेडीज डॉक्टर आहे,
बॅट लावून पाहिला,
तुम्ही शाणे आता.
लेडीज डॉक्टर आहे.
बॅट लावून पाहिला जरा
एक काम कर मॅडम, तुम्ही तिकडे तोंड करा, दाखवा आता पेटी खोला आता.
अं, दाखवू काय?
मॅडम तुम्ही तिकडे तोंड करा ना, मी मी पाहून फोटो काढून दाख सांगतो ना तुम्हाला, दाखवतो ना.
अहो अहो पण मी ते नाही बघू शकत हो. अं, नाही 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 नाही, नाही, नाही. तुम्ही तुम्ही इकडे या, इकडे या, तुम्ही इकडे. ओ तुम्ही सरळ बसा, ओ तुम्ही सरळ बसा. बापरे, मी कुठे अडकले. एक तर एक तर पेशंट नव्हतं म्हणून इथे आली.
मॅडम त्रास आहे त्याला.
अ, तु- तुम्ही माझ्या गोळ्या द्या, द्या, माझी पेटी पण द्या.
हो मॅडम बरं.
आता मला एक सांगा, अ, त- तुम्ही त्याचे मित्र आहात ना?
हो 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 पण तकलीफ होईल,
अ, अहो माझ्याकडे कुठे येत आहे?
बस
टोचल बिचल.
अहो स- सरळ बसा, हो सरळ बसा. अ, म-
बरं मॅडम थांबा एक मिनिट, काय करा ए शिरपतराव माग सर काय.
अहो पहिले मला बोलू दे. मी काय सांगते, हा तुमचा मित्र आहे की नाही?
हो हो हो
आ, तुम्ही एक मला एकदम समजूतदार दिसता, ठीक आहे.
हो हो
तर तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं की ह्यांना मूळ व्याधीचा त्रास आहे, मी त्यांना सर्जनकडे पाठवलं असतं.
ऐका ना, ज्ञान एक इंजेक्शन टोचून तिला थोडा आराम पडेल ना,
काय? अहो असं नसतं मिस्टर.
पैसे टाकून
अहो मग रक्त वगैरे काही जातंय का?
मग.
नाही?
चुंबळ आहे, चुंबळ रे,
मग तुम्हाला ऑपरेशन
लाल लाल चुंबळ, लाल लाल चुंबळ.
तुम्हाला ऑपरेशन हे करावंच लागणार आहे श्रीपतराव. बघा तुम्ही काहीही करा पण ऑपरेशन मस्ट.
याचा ना याचा याचा लय प्रॉब्लेम आहे.
बरं मी म्हणतो करायचं किती पैसे घ्यायचे तुम्ही?
अहो मी नाही करू शकत, मी सर्जन नाहीये हो. असं काय करताय? अ, नाही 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 नाही.
शिका आपले, शिका.
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही सर्जन नाही, तुम्हाला ते कापता नाही येत का?
अहो ते डॉक्टर बाबूराव करतात, मी नाही करत ते.
अरे भाऊ मा करा तू चाकवान आणि मॅडम तो कापून घ्या.
आम्ही तो बाबरावला. हा
काय? ओ मी मी- माझे तुम्ही काय डिग्री बिग्री घालवताय की काय?
बरं दोन मिनिट थांबा मॅडम, ऐका तुम्हाला आहे ना ऑपरेशनची भीती वाटते ना, शिरपतराव वय लावून मी चाकून
हो. आ, अहो, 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 मिस्टर, अहो माझं काम नाही हो ते.
मी कापून देतो ना तुम्हाला
ते डॉक्टर बाबूराव आहेत ना, ते सर्जन आहेत, ते काम करतात. मी हे काम करत नाही. माझे पाचशे रुपये द्या, पाचशे रुपये द्या माझे.
बरं मग काय, बरं मी मी काय म्हणतो भाई, एकदा लावून द्या मला.
काय?
इंजेक्शन.
सलाईन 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 लावून द्या ना.
नाही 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 मी मी- मी काही सलाईन वगैरे मी काही आणली नाहीये बरोबर, माझ्याकडे सलाईन वगैरे काहीच नाहीये.
बरं मॅडम खाली त्या बसा, हा
एखादं टोचून द्या. मी काय तिला म्हणा टोचून तर द्या एखादं इंजेक्शन.
टोचून?
इंजेक्शन द्या ना एखादं.
अहो, तुम्ही मला अगोदर बोलला असतात ना तर मी ते डॉक्टर बाबूरावला पण बरोबर घेऊन आले असते.
बरं एक काम करा, तुमच्या गळ्यात ते दाखवा मला, पाहू द्या बरं दोन मिनिट फक्त मला चेक करून पाहू द्या ना.
अहो नाही हो ते नाही हो, तिथे नाही चेक करत असं.
ओके बिके आता काय ते बघतो ना मी.
अहो असं नसतं. मी कुठे अडकली मग माझं डोकं तर फुटतंय की काय. माझे पाचशे रुपये द्या.
पाचशे रुपये द्या माझे, द्या माझे पाचशे रुपये.
पाचशे रुपये. नंबर तोच आहे ना?
हा नंबर तोच आहे.
फोन पे टाकून देतो.
नाही तसे नको येऊ.
हा
अं.
मी काय म्हणतो, ओ मॅडम, ओ मॅडम,
द्यायचे ना
हा काय?
सोडू का चेटी?
च- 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 बाबा बाबा चड्डी नका सोडू, मला पाचशे रुपये नको, मला मला पाचशे नको, नाही नाही नाही, मला पाचशे रुपये नको नको नको.
तुम्हाला? पाचशे नाही, सातशे घ्या. सोड
बापरे बापरे.
अरे गेली शिरपतराव, जाऊ दे, पैसे वाचले आपले, पैसे वाचले ना, जाऊन मारते ना.
हा हा अरे मी काय म्हणतो, मला आहे ना, मला हात लागला ना त्याचं खूप समाधान झालं.
हातही लागला ना. हा ना, मजा आली ना.
लय भारी हात आहे, लय गुळगुळ वाट.
हा
माझं काय काय दुखत आहे
काय आलं शिरपतराव, तू आज मला फसवलं असतं मग ते डॉक्टर मॅडमने काही केलं असतं मग कारवाई बिरवाई काही.
काय? हा हा कशी काय कारवाई करेन मी?
हम्म अशी कशी कारवाई केली असती?
तुझी कारवाई केली असती.
वा रे वा.
हा म्हणलं आज तुझी ना मग विजत काढली विजत.
हा इज्जत काढली मग ते आपला जीव वाचवले येते ना, आपण त्याला असं करायचं का?
हं?
हा हा.
बरं मी काय म्हणतो, नाही ना पाच पन्नास.
चाल ना, तू माझ्या बरोबर चालला.
अरे मला नाईटी नाही म्हणून मला कटाळा.
तुला काय नाईन्टीचं टेन्शन होतं. चाल घाल चाल टोपी घाल चाल. हा तुला माहिती ना आपल्याला पैसे असले पैसे गरज पडते का?
ते तो उपीत मध्ये गणपती गणपती दारू आणि ते मध्ये दाबा दाबा कोटरे दाबा दाबा कोटरे आणतो.
हा मग हा काय टेन्शन नाही.
करू पोलिसाला फोन.
कशाला
त्याला म्हणा गोडी जर एक क्वार्टर दिली ठीक नाही, शिरपतराव पोलिसाला फोन करू म्हणा.
करू करू त्याचा बंदोबस्त करू बरोबर.
हां.
चल.